जमीन खरेदी विक्रीचे नियम बदलले रजिस्ट्री करताना काही पाच महत्वाच्या गोष्टी आहेत जे लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे जमीन किंवा घर खरेदी करणे ही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील मोठी गोष्ट असते पण आता सरकारने जमीन खरेदी विक्रीसाठी नवीन नियम लागू केले आहेत हे नियम माहीत नसतील तर भविष्यात त्रास होऊ शकतो म्हणूनच जमीन घेण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे पहिली गोष्ट म्हणजे लहान भूखंडाची खरेदी विक्री आता वैध आहे महाराष्ट्रात मोठा बदल झाला आहे महाराष्ट्र सरकारने तुकडेबंदी कायद्यात बदल केला आहे त्यामुळे आता एक ते दोन गुंठ्यांच्या लहान जमिनींचीही कायदेशीर खरेदी विक्री करता येणार आहे पारदर्शक व्यवहार यामुळे लहान भूखंडांचे व्यवहार आता अधिक पारदर्शक आणि सुरक्षित होतील परवानगी व शुल्क अशा व्यवहारांसाठी प्रशासकीय परवानगी आणि विशेष नोंदणी शुल्क लागू होऊ शकते दुसरी गोष्ट म्हणजे भोगवटादार वर्ग दोन या जमिनींसाठी नवीन नियम पूर्वी वर्ग दोन जमिनी विकण्यासाठी परवानगी आवश्यक होती आता या नियमांमध्ये बदल करण्यात आले आहे एसडीओ ची परवानगी आवश्यक असेल वर्ग दोन जमिनी विकताना प्रांत अधिकारी यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे वर्ग एक मध्ये रूपांतर करणे गरजेचे आहे काही प्रकरणात वर्ग दोन जमीन वर्ग एक मध्ये रूपांतर रूपांतरित करता येईल वर्ग एक जमीन म्हणजे पूर्ण मालकीची जमीन ज्यासाठी परवानगी लागत नाही त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो तिसरी गोष्ट म्हणजे रजिस्ट्री साठी आवश्यक कागदपत्र तपासा जमीन खरेदीपूर्वी काही महत्वाचे कागदपत्र तपासणे खूप महत्वाचे आहे सात बारा उतारा आणि आठ उतारा जमिनीचा प्रकार मालकी फेरफार इत्यादी तपासा बोजा प्रमाणपत्र जमिनीवर कोणतेही कर्ज किंवा कायदेशीर अडचण नाही याची खात्री करून घ्या वारसांची संमती वारसा मिळालेली जमीन सर्व वारसांची संमती आवश्यक आहे नकाशा जमिनीच्या हिस्सा नकाशा तपासा चौथी गोष्ट म्हणजे देशपातळीवरील डिजिटल प्रक्रिया अनिवार्य आता रजिस्ट्री प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि डिजिटल झाली आहे ई स्टॅम्पिंग पारंपरिक स्टॅम्प पेपरऐवजी ई स्टॅम्प वापरला जातो ऑनलाइन नोंदणी अनेक राज्यांमध्ये जमीन नोंदणीसाठी ऑनलाईन सुविधा सुरू आहे आधार व पॅन तपशील ओळख पडताळणीसाठी आधार अनिवार्य असून ठराविक रकमेपेक्षा जास्त व्यवहारासाठी पॅन आवश्यक आहे पाचवी गोष्ट म्हणजे म्हणजे सर्वोच्च निर्णय फक्त रजिस्ट्री मालकी नाही तर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की फक्त जमीन नोंदणी झाली म्हणून पूर्ण मालकी मिळत नाही मालकी हक्कांसाठी सर्व दस्तऐवजांची पडताळणी आणि नोंदणीकृत विक्री करार आवश्यक आहे थोडक्यात काय तर जमीन खरेदी विक्री करताना सर्व नियमांचे पालन करणे अत्यावश्यक आहे